या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे BA, BCom, BSc या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, बँकिंग, रेल्वे, MPSC, UPSC व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष. 24 तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य MS Magdum, mobile number 9764988685.
Salgare व संतोषवाडी परिसरात महिलांनी केला गौरीचा जागर. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरजपूर्व भागातील सलगरे व संतोषवाडी येथे महिलांनी मोठ्या उत्साहात गौरीचा जागर साजरा केला. सलगरे येथील वैशाली नंदकुमार पाटील यांच्या घरी स्थापन केलेल्या गौराईसमोर गल्लीतील बहुसंख्य महिलांनी एकत्र येऊन गौराई गीते सादर केली, तर काही महिलांनी उखाणे घेऊन आनंद व्यक्त केला. तसेच संतोषवाडी येथे युवाक्रांती गणपतीसमोर महिलांनी पेर धरून गाणी म्हटली, तर काही महिलांनी नाच ग घुमा, काटवटकणा असे खेळ खेळून पारंपरिक उत्सव साजरा केला. एकंदरीत ग्रामीण भागातच पारंपरिक सण उत्सव साजरा करून महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्याचा प्रकार दिसून येत आहे. पाहूया काही महिलांनी आमच्या प्रतिनिधीसमोर व्यक्त केलेल्या बोलक्या प्रतिक्रिया.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
गोकुळा गणेश पाटील.
गोकुळा गणेश पाटील आहेत का? कशा पद्धतीने तुम्ही त्या गौरीचा उत्साह, गौरीचा जागर साजरा करता?
आता आपल्यात पहिल्यांदा गणपती येतोय, नंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी गौरी येतात. पहिला आपण तांब्यात भरून सगळीजण दारात गोळा होऊन आम्ही गौरी घरात आणतोय. नंतर गौरी पूजनच्या दिवशी पुरणपोळी करायची, खुब्या गौरी करायच्या आणि पुन्हा संध्याकाळी सगळ्यांनी मिळून जागर करायचा, गौरीची गाणी म्हणायचं, झिम्मा फुगडी. हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे, गणेशरावांचं नाव घेते गौरी गणपतीच्या पुढे.
म्हणजे ज्या दिवशी गौरीला पुरणपोळीचा नैवेद्य असतो त्या रात्री तुम्ही गौरीचा जागर करता का?
हो हो, आम्ही सगळी जागर करतो. गल्लीतल्या सगळ्या बायका येतात. माझ्या घरी नाही आहे, पण वैशाली ह्या आमच्या सासूबाई लागतात, त्यांच्या घरी असल्यामुळे आम्ही सगळ्या गल्लीतले येऊन तिथं ह्यांना सगळं मदत करून, आम्हाला पण हौस आहे, त्यांना पण हौस आहे. आम्ही सगळीजण आज रात्री आम्ही 1 वाजेपर्यंत होतो.
रात्री 1 वाजेपर्यंत तुम्ही होतो म्हणता, काय केला 1 वाजेपर्यंत?
झिम्मा फुगडी खेळलं, गाणी म्हणली गौरीची.
तरी पण
चांदीच्या ताटात वसईची केळी, नंदकुमारचं नाव घेते गौरी गणपतीच्या वेळी.
आणि आता आज गौरी विसर्जन या ठिकाणी बऱ्याच महिला इथं एकत्र आले आणि ते गौरीची गाणी म्हणतायत, एक आनंद व्यक्त करतायत. खरोखर महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात आता सध्या असं दुर्मिळ कमी होत चाललेलं आहे, पण सलगर या गावात या ठिकाणी काही महिला एकत्र येऊन गौरीचं जागर तर काल केलीतच, पण आज गौरी विसर्जन असल्यामुळं या ठिकाणी एकत्र येऊन गौरीची गाणी म्हणतायत. खरोखर एक महाराष्ट्राच्या संस्कृतीचा जर भाग बघितला तर आज आपल्याला सलगरे गावामध्ये पाहावयास मिळते. खरोखर असंच तुम्ही ही ग्रामीण भागातील प्रथा तुम्ही चालू ठेवा आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जतन करा, असं मी तुम्हाला आज गौरी विसर्जनाच्या निमित्तानं तुमच्या ह्या सर्व महिलांना आणि विशेष करून तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. सलगरेहून ST न्यूजसाठी बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.